बाळा सावंतला लाईक लाईक कमेंट शेअर नक्की करा, सबस्क्राईब. हा.
आणि व्हिडिओ बघा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
उत्कृष्ट रेड.
गँग जरा आम्ही घेऊन जरा मी जरा लघवीला जाऊन येतो. आम्ही आता लघवीला झालो इकडं नदीकडं आमच्या वडाचा गोंड, हॅशटॅग वडाचा गोंड.
वडाचा कोण येऊ.
सकाळपासून किती मॅच झाल्या रे? हे बी आमचा फॅन आहे आणि ह्या भावाचे फोटो बघितला तुम्ही, शिवाजीराव पाटील साहेबांबरोबर आहे, परत आपले कोणते आता आंबेडकर साहेबांबरोबर आहे,
वातावरण बघू
शरद पोपशे
शरद पोंक्षे साहेबांबरोबर आहे.
सगळ्यांमधनं.
सगळ्यांना पाटणं भावाने सगळ्या सेलिब्रिटी पाटणं फोटो मारून ठेवल्यात.
देवेंद्र फडणवीस लवकरच.
देवेंद्र फडणवीस साहेब लवकरच त्यांच्याकडनं फोटो मारणार आहे. आणि कोण अरे अरे आता कृष्णाला माडी घेणार नवा
होय, त्यांच्या वाटणं बी K M hashtag K M.
Hashtag K M power. हो नाही रे, आता थोड्या दिवसांनी मी बी सेलिब्रिटी होणार आहे, मग माझ्या वाटणे काढणार आहे.
आमचा बाळा सावंत बरोबर आहे बाबा फोटो.
हो ना,
होय होय, बरोबर आहे.
स्टोऱ्या पडत्यात मग.
मग स्टोऱ्या पडा लागतात. बघू शकता हे आमचे विषय आहे का?
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
होय होय,
तो का आमचा फॅन कसा पाटणा आलाय.
तो आमचा फॅन बघा एक. आणि नदी आल्यावर एकदम जरा असं नदीवर जवळ आल्यावर एकदम जरा शांत शांत वाटते. हो की नाही?
सध्या पाणी कमी आहे.
सध्या पाणी कमी आहे म्हणून सांगा, नाही गणपती तुम्ही बघू शकता पाणी केवढं असते. आधी मी तिकडे नायकांच्या मंडळाला पोहा जातो पुढे एकदम.
मोर आंबू उठल्या ते बारक बारक झाडाला.
आणि या झाडाला बारके बारके आंबे बुडल्यात हे बघा.
मग म्हणलं तोडायला.
मग म्हणले थोडा दे खरं, आता काका आहेत म्हणल्यावर नको म्हणले, बरोबर नाही रे?
होय,
नाहीतर मग काय तोडला असतो
ते आणि लाकूड घेऊन कुठे धोंडा घेऊन पाठ लागतील मारायला.
तर पळायला लागेल हो नाही रे?
होय होय
तर ह्यो ब्लॉग भावानं मस्त होणार आहे हो नाही रे?
होय
कारण आपला भाऊ ब्लॉग मध्ये आहे आणि आपले सगळे बाकी पाठ केला नाही.
होय.
आणि भावा माझ्याबद्दल बी क्विक कॉस काय तर म्हणला नाही, आम आमच्यावर जळणाऱ्यावर काय तर क्विक कॉस केला नाही, त्यामुळे काय विषयच नाही.
क्विक वॉच. होय
होय ना रे?
होय
होय नाही?
होय.
मिनी ब्लॉग बी करायचा. काही मडील घेत नाही भाऊ आपल्याला आपल्या इथे खेळायला. बंद कर म्हणजे रांड्या सेलिब्रिटी झालो रे, येशील की पळत पळत.
आत तिच्या माझ्या आधी.
आणि ही सगळी भाऊ ह्यो सगळा ह्यो भाऊ बी आमच्या वर्गात आहे. आणि या भावाने स्वतःच्या गावची.
टीम आणणार आहे आणि भावाच्या टीमला सपोर्ट करायला लागतोय. भावाची टीम नंबर अशा आमची अपेक्षा आहे. तर भावाने आपले ब्लॉग बघायला लागतात आणि आपल्याला सपोर्ट करायला लागतोय म्हणाले. भाऊ आमचा खालीच बरा आहे.
त्या आधीच्या चार पॉईंट गेला. आता बघू किती पॉईंट जातोय.
कोले कोले
कोले कोले.
दोन मिनिट, उठ जरा, उठ जरा.
अरे जावा की रेडला. ए सम्या,
ब्लॉक रोग, ब्लॉक रोग, आजरा रोग.
ए काय मोड
विक्रांतरीची टीम टाइम आउट घेताना
रेड घालायची नाही, रेड घालायची नाही, रेड घालायची नाही. बोनसच्या पाठीमागे यायचं नाही, नुसत्या पाठीमागे आलास की मारणार.
तिथे मॅच सुद्धा बघू शकता तुम्ही. आपल्या टीमसाठी पोरांना चोपत आहेत.
पाठीमागे यायचं नाही, तिथं खेळ कोपऱ्यात.
इथे शंतन दाबी बघू शकताय आपल्या टीमसाठी उत्कृष्ट खेळी खेळताना. पहिला काठी घेऊन आहे बघा, काठी घेऊन त्या
अरे
हे भावाला बघू शकताय. हे भाऊ तापलाय बघू शकताय तुम्ही.
आता त्याला कवर मध्ये उभा करायचं.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सपला विषय.
नाही गल्लीत आहेत काय?
या स्पर्धेसाठी अंपायर म्हणून लावलेले वेदांत वाळवळकर आणि ओम नांदोडेकर.
कबड्डी शॉट मला सोडा मला त्यांच्या व्हिडिओ ह्याचे.
अंपायर वेदांत वाळवळकर आणि ओम नांदोडेकर. रोहन
पुढे व्यायाम बघू शकताय भावाचा.
बघू काय काय लिहितोय. आता होणारा सामना लाडगाव आणि आजरा बी. लाईन अंपायर म्हणून लावलेले तुषार जाधव. सकाळपासून जे आहे ते म्हणतात ना, फक्त स्पर्धेसाठी आलोय, जेवण नाही.
होय का रे? सोडची बिडचीला जेवण कुठले तर.
हे बाळा असं बस की सरळ बस की जरा.
आणि या दोघांची भांडणं लागलेली आहेत. आणि या विक्रांत परीटला बघू शकताय, आंटी सुपारी कोण आमच्यावर दादागिरी करायला. याला म्हणलं तसले का आपल्या समोर चालत नाही.
हॅलो.
ए विक्रिया, ए विक्रियो, ए विक्रियो, तुला वाटत असेल आंटी सुपारी खाऊन तू आम्हाला मारशील, तसं होणार नाही. धर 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 धर. कसा आहे? आपली टीम सध्या टॉपवर आहे.
म्हणजे आम्हाला घेत नाही. मला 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 कसं काय भेटतेस ना वा?
कसा आहे बदाम, कसा आहे बदाम? पुरी कशी आहे पुरी? भाऊ, ह्यो भाऊ आपल्या टीमसाठी पूर्ण हे करायलाय, सगळी पृथ्वी खांद्यावर गेलाय.
पृथ्वी पृथ्वी खांद्यावर घेणार.
तुम्ही बघू शकताय. हे बघा, ऐक ऐक, ते भाऊ तापाला सारखा सारखा पोरं डिस्टर्ब झाला तरी. ला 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 ला.
अरे तिकडे जर काय.
एकापेक्षा एक आहे तरी. तर कमिटीची पोरं काय ऐकणार झाल्यात, बघू शकताय.
बघू शकता आपली टीम काय काय एक नंबर खेळाली आणि हे मॅथूचा काय आपल्या टीमसाठी काय पृथ्वी पुरस्कार घ्याले सुट्टी दिना आले.
अरे खुळ्याला उडे रे. हे कोल्ह्या तुला येते का नाही रे काय? तिकडे मारायच नाही बाई.
ए ओमकारदा, ए ओमकारदा, यानं चार वडून आणल्या की तू चार टाकले.
पहिला पुढे जाऊ, पुढे जाऊ. ए, ए, लावली. तर बघू शकता टीम बी काय जबरदस्त खेळाले आणि पोरं समोरच्या टीमला काय हे करू देणार तरी बी समोरची लाडगावची टीम मस्त आहे, चांगली खेळाले, त्यांना बी फुल सपोर्ट, मस्त खेळा भावानो. तरी बी काय अजून सुट्टी नाही, अजून मॅच चालू आहे, बघू शकताय काय काय आता पुढे होते बघा, बघूया थांबा. अरे रे बघूया थांबा. अरे रे शेवटचा एक मिनिट आहे आणि बघू शकताय काय होते आता.
ओमकार बासुडेकर यांचा माना हत्यार आजरा
आजरा होय तुषार काय आज जेवाय नाही शेवटपर्यंत मला मॅच संपूनच जाणार.
म्हणजे आणि मॅचा चार मार चार मधलं.
त्यामधनं आ काय म्हणताय फिटनेस लवर. बदाम दाखव, बदाम बदाम दाखव की हातात.
दुकानात एक जिद्दाच्या ना
अरे हातात दाखव की. अरे
काय म्हणताय
काय हातावर, काय हातावर बदाम आहे बदाम.
माझ्या ओमकारदा.
ला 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 ला.
तुमचा पॉईंट मी दोनच पॉईंट दिलेले, दोनच पॉईंट दिलेले. तवा
बघू शकताय ओमकार बाजोडेकरांचा मानाचा संघ ब चापे गेली ब.
बोला कोल्या इकडे, कोल्या इकडे.
ला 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 ला
हा लावून दे.
ला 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 ला.
ते मारायचं टुरा करून.
वेदादा वेदादा काय विषय काय विषय? ओमकार बाजोडेकरांचा मानाचा संघ चापे गेले ब, चापे गेले ब. काय विषय? हा सोमवार पेठ ब. काय क्लिअरिटी आहे, टॉप भागा टॉप. कसा आहे कसा आहे का? ऐक ना बघा बघ बघू शकता बघू शकता आज ब्लॉग भावा पडणार शंभर टक्के. आज उद्या बघा बघा भाऊ काय करलाय. ओमकार बाजोडेकरांचा मानाचा संघ सोमवार पेठ ब, सोमवार पेठ ब. चपला विषय.
वस्ताद वस्ताद coach
coach
coach coach
coach
टॉपचा बंडा बंडा दाखव बंडा.
बंडा. तर भावानं आता आम्ही घराला आलो, बघू शकताय. आता चहा प्यायचे टायमिंग झाले. आता उद्या खेळा, उद्या. Bye bye tata.
आमच्या अनेक रायडर होता आठवे
आणि आलाच म्हणजे या लागते.
कोच आमचे कोच.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ, ए ए. दुसरी मॅच चालू झालेली आहे.
अरे वस्ताद दाखव की वस्ताद.
जाताना त्या दादाला सांग.
का म्हणलास? ए का म्हणलास? मला कोण भेटा नाही?
कमिटी.
वस्ताद आमचे.
हे अण्णा बिडी, हे बी कबड्डी जबरदस्त खेळतोय.
मग म्हणलं जायला लागतंय.
मग म्हणलं बघा लागते.
मी मारलंय आता तिने मारली.
मेन रेडर प्रतीक, छोटा डॉन, छोटा डॉन.
त्या बाबाने आपले सगळे डायलॉग पाठ करून ठेवले. आता नाही रे, व्हिडिओ बघा लागतात.
होय होय. मग म्हणलं बघायला लागतंय.
आजरा सोळा, हरळी बावीस. हरळी बावीस, आजरा सोळा.
तुम्हाला झोप आली, तुम्ही जाऊन झोपा. तुम्हाला झोप आली, तुम्ही जाऊन झोपा जावा.
फोन.
पप्पांचे फोन येतात.
खात्यात जमा, खात्यात जमा.
जमा.
आला आला आला, दणका आलाय, दणका आलाय. छत्तीस कोटीचा रायडर विक्रांत परे, नामांकित रायडर.
विक्रांत परेड.
अरे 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 अरे, क्रॉस क्रॉस आहे का बघा, रायडर क्रॉस आहे का बघा, जरा गरडा झाडा विक्रांत परेंना. क्रॉस असेल तर विक्रांत परे तुम्ही फौजा घ्या आणि डायरेक्ट पप्पांच्या जाऊन कराडा.
सर क्रॉस आहे ना. मारला रे, मारला चल.
मारला रे, मारला मारला बाबा. हरळीच्या पोराने मान्य केलाय. मारलाय मारलाय. चार पॉईंट आजरा. अरे उभारलं की बसलं कुठे?
ओम नांदवडेकर, ओम नांदवडेकर, तुम्ही घरला जावे.
बोनस पॉईंट
घरात फोन यायलात,
राईट का?
पप्पांचे फोन येण्यात, घरला जावे.
बाळा, मोठे उपाचे फोन आले. आजरा संघाचा शिवाजी पाटील खतरनाक असा रेडर आहे हो. एक पॉईंट आजरा.
अरे डिपेंडर.
हे काय अंपायर आहे इथं उभा कुठे दिला आपल्याला असं काहीतरी करताय बघ.
मस्त रे, मस्त रे. चल.
एक पॉईंट मागून एक पॉईंट घालवताय. एक पॉईंट हरवली आहे.
टॉपचा प्लेअर विक्रांत परेट.
Raider out, point to Harali. वा अंपायरची वाद घातल्याने लावण्या फोट्या घेतील. सुट्टी देणार नाही कोणाला. कट काढली नाही तर बाहेर बाहेर नाही, अंपायर बाहेर. एक पॉईंट हरळी.